नगर तालुक्यातील नेप्ती येथे 7 हातभट्टी दारू अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलिसांनी छापे टाकले. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत सांगितले. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाणे, विश्वास बेरड, अरुण गांगुर्डे, सोमनाथ झांबरे व चंद्रकांत कुसळकर अशांचे पथक तयार करून अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. दिनांक 29 मे रोजी पथकाने नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध गावठी हातभट्टी अड्ड्यांची माहिती घेऊन छापे टाकून कारवाई केली. पथकाने केलेल्या कारवाईमध्ये 7 गुन्हे दाखल करून त्यामध्ये 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.